हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आज मी अजून एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आज मी बनवणार आहे तिळगुळ शेंगदाण्याची पोळी. गोड पोळी म्हणजे पुरणपोळीसारखीच असते पण खूप छान लागते. तर त्याच्यासाठी मी तीळ घेतलेले आहेत, एक वाटी तीळ स्वच्छ त्याला मी धुवून वाळून घेतले होते. तिळामध्ये थोडीशी माती होती, त्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. म्हणजे जास्त पण भाजायचं नाही, कारण तीळ जास्त भाजल्यामुळं थोडंसं कडूपणा येतो. तिळाला व्यवस्थित भाजल्यानंतर त्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मी त्याच भा पॅनमध्ये शेंगदाणे पण घेतलेले आहेत भाजायला. अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत मी, तीळ जास्त आणि शेंगदाणे कमी घातलेले आहेत. तर अशा प्रकारे शेंगदाणे पण चांगले व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचे, म्हणजे आपल्याला ते तिळगुळ पोळीसाठी खूप छान टेस्ट येईल त्याची. हे बघा, अशा प्रकारे भाजून घ्यायचे. आणि ह्या ह्याच्यामध्येच मी इलायची टाकलेली आहे चवी चवीसाठी, आणि त्याच्यानंतर बडीशेप घातलेली आहे आणि गूळ घातलेला आहे मोठी एक वाटी. ह्याला मिक्स करायचं व्यवस्थित आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व मिश्रण घालून ह्याची बारीक अशी हे ब आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे, पूड बनवून घ्यायची आहे. पाणी बिलकुल घालायचं नाही याच्यामध्ये. हे बघा, अशा प्रकारे. कोणी कोणी बडीशोप घालत नाही, पण बडीशोप घालून बघा, खूप छान टेस्ट येते. ह्याचं सगळं मिश्रण एकत्र करून त्याची मस्त अशी पूड बनवून झालेली आहे. तर आता हे मी एका भांड्यामध्ये ओतून घेते. मध्ये स्टफिंग भरण्यासाठी तर आपण बनवून घेतलं आहे. आता मी पीठ मळायला घेते. पुरणपोळीला आपण जसं पीठ मळतो तसंच मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून व्यवस्थित असं पीठ मळून घेतलेलं आहे मी. त्याच्यामध्ये मीठ आणि थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि श सहसा गव्हाचंच पीठ वापरायचं, म्हणजे मैदा वापरायचाच नाही. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित असं पीठ मळून ठेवलेलं आहे आणि त्याला थोडा थोड्या वेळासाठी रेस्ट करायला ठेवून देऊया. आणि ते आपण जे शेंगदाण्याचं आणि तिळाचं कूट वाटून घेतलेलं होतं गूळ टाकून, त्याचे मस्त असे मी छोटे छोटे गोळे केलेत. थोडंसं पाण्याचा हात लावून घ्यायचा आणि त्याचे गोळे बनवायचे. तर चला लगेच आपण आता पोळ्या बनवायला घेऊया. तर त्याच्यासाठी मी छोटासा एक पिठाचा गोळा बनवून घेतलेला आहे. आपण पुरणाला स्टफिंग भरतो तशी स्टफिंग भरायची आहे. तर अशा प्रकारे मी त्याला व्यवस्थित लाटून घेतलेलं आहे. पीठ लावून कोरडं पीठ लावायचं त्याला आणि ह्याच्यामध्ये जो आपण तो गोळा बनवून घेतलेला आहे तो गोळा टाकायचा आणि त्याला व्यवस्थित बंद करायचं त्याचं तोंड आणि त्याची पोळी पातळशी पोळी लाटून घ्यायची. कोणी कोणी जाड पोळी लाटतं, पण पातळ पोळी लाटल्यानंतर पोळी कडक होते आणि ती खूप छान लागते चवीला. हे बघा, अशा प्रकारे.
पोळी लाटून झालेली आहे. आता तव्याला तूप लावायचं. माझा लोखंडाचा तवा आहे त्याच्यामुळे असं दिसत असेल. आणि तवा चांगला तापलेला आहे, त्याला मध्यम गॅसवर ठेवायचं आणि ही पोळी टाकायची आणि छान अशी भाजून घ्यायची. मी तूपच लावलेलं आहे, सहसा तूपच लावायचं म्हणजे पोळीची टेस्ट अजून छान येते. बघा अशा प्रकारे मी पोळीला तूप लावून व्यवस्थित दोन्ही साईडनी भाजून घेतलेलं आहे आणि पोळी बघा किती छान दिसते आणि खायला पण खूप छान लागते. ही दुधासोबत पण खातात आणि कोणी कोणी नुसतं नुसती पोळी पण खायला छान लागते ही. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. अशा प्रकारे मी सर्व पोळ्या बनवून घेतलेल्या आहेत, खूप छान लागतात. कधी कधी पुरणपोळी न बनवता अशी पोळी पण बनवून बघा, पुरणपोळीपेक्षा पण चवीला खूप छान लागते आणि तूप लावून पण खूप छान लागते. तर माझ्या पोळ्या रेडी झालेल्या आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much. Shri Swami Samarth. Bye.